नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, शेळी मेंढी गट वाटप करणे, तलंग गट वाटप करणे, कुक्कुट पक्षी वाटप करणे असे अनेक जे आहेत योजना शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी कशाप्रकारे अर्ज करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला जे आहे कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि तुम्ही कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज आपल्या मोबाईलच्या सहाय्याने पण करू शकता, ते करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये AH mahabms नावाचा जे आहे ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे आहे या ठिकाणी येऊन सहजरित्या तुम्ही अर्ज करू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कशाप्रकारे अर्ज करायचा आहे आणि नोंदणी कशाप्रकारे करायचं आहे आणि केलेला अर्ज कशी तपासायचे, तसेच त्याचा वेळापत्रक काय असेल आणि त्या योजनेचे तपशील काय असेल, हे सगळे डिटेल्समध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर अर्ज करताना किंवा काही नोंदणी करताना जर काही यामध्ये प्रॉब्लेम येत असतील तुम्हाला, तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून पण सांगू शकता, जेणेकरून तुमच्या प्रश्नांचा मी लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील ब्राउझरमध्ये AH mahabms search करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम ज्यांचं तुम्ही अर्ज करणार आहात त्यांची या ठिकाणी सर्वप्रथम नोंदणी करून घ्यायची. तर त्यासाठी तुम्हाला या ऑप्शनच्या मदतीने तुम्ही जे नोंदणी करून घ्यायची आहे. तर अर्जदार नोंदणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्जदार नोंदणी यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे या ठिकाणी अर्जदार नोंदणी करण्यापूर्वी खालील महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्याव्यात. म्हणजे या ठिकाणी जे काही माहिती आहे तुम्हाला वाचून घ्यायचे. अर्जदाराचे वय किमान 18 असायला पाहिजे किंवा जे लाल कलरचा स्टार दाखवतोय ते कंपल्सरी तुम्हाला भरायचं आहे. अशा प्रकारचे सगळे वाचून गेल्यानंतर बंद करा यावरती क्लिक करायचं आहे. हे सगळी माहिती वाचल्यानंतर तुम्हाला अर्जदाराच्या वैयक्तिक माहितीमध्ये आधार कार्ड क्रमांक, त्यांचं वय आणि त्यानंतर त्यांचे नाव, त्यांच्या वडिलांचे किंवा पतींचे नाव, त्यानंतर आडनाव आणि त्यानंतर तुम्हाला लिंग या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा मोबाईल नंबर, ईमेल ID नसेल तरी या ठिकाणी सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे.
जात प्रवर्ग या ठिकाणी सिलेक्ट करून तुम्हाला जातीचा प्रमाणपत्र असेल तर या ठिकाणी हो करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर तुम्ही जर दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करणार आहात तर या ठिकाणी हो करायचं आहे, जर नसेल तर नाही करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दारिद्र्य रेषेच्या खालील आहात का, म्हणजेच या ठिकाणी असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. शैक्षणिक पात्र या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अर्जदाराचा शैक्षणिक पात्र जे असेल या ठिकाणी सिलेक्ट करून तुम्हाला जे आहे तुमच्या 3 महिन्याच्या आतली म्हणजेच होल्डिंगमध्ये टोटल किती क्षेत्र तुमच्या नावाने आहे, अर्जदाराच्या नावाने हे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर राशन कार्ड क्रमांक म्हणजेच RC number, RC number कसा काढायचा याचा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, ते व्हिडिओ पाहून पण RC number या ठिकाणी तुम्ही सर्च काढू शकता. त्यानंतर तुम्हाला बँकेच्या डिटेल्समध्ये बँकेचे नाव, खाते क्रमांक, IFSC code, शाखा या ठिकाणी टाकून हे बँकेचे सगळे डिटेल्स तुम्हाला टाकून द्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचा फोटो आणि स्वाक्षरी या ठिकाणी अपलोड करायचं आहे. अर्जदाराच्या फोटोमध्ये तुमचा जे साईज असेल अर्जदाराची जास्तीत जास्त 80 KB असायला हवी आणि ते JPG फॉर्मॅटमध्ये किंवा PNG फॉर्मॅटमध्ये असावा ते. त्यानंतर त्याची फाईल जी आहे सिग्नेचरची 40 KB आणि JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये असावा लागतो. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराची कौटुंबिक माहिती भरा. यामध्ये तुम्हाला पुरुष संख्या किती आहेत हे तुम्हाला संख्या टाकायची आहे या ठिकाणी. त्यानंतर स्त्री संख्या किती आहेत या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. हे सगळी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला खाली जेवढे सदस्य असतील त्यांचे आधार कार्ड क्रमांक आणि सदस्यांचे नाव, त्यांचा लिंग आणि त्यांचा वय जे आहे या ठिकाणी टाकून देऊन तुम्हाला खाली स्क्रॉल करायच्या नियम व अटी मला मान्य आहेत यावरती क्लिक करून पुढे चला यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे. माहिती भरून घेतल्यानंतर तुम्हाला अर्जदाराचा फोटो सिग्नेचर अपलोड करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी माहिती चेक करून पुढे चला यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सगळे डिटेल्स चेक करून जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमची नोंदणी सर्वप्रथम कंप्लीट झालेली आहे. अर्जदाराची नोंदणी झाल्यानंतर योजनेसाठी अर्ज करा या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला आधार कार्ड क्रमांक, पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. अर्जदाराचं या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इन या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे.
पासवर्ड जे आहे तुमच्या मोबाईलवरती जे मोबाईल नंबर दिलेला आहात त्यावरती SMSद्वारे तुमचा जे पासवर्ड आहे ते पाठवण्यात आलेलं आहे, ते टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. ही सगळी माहिती तुम्हाला चेक करून कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करणार आहात एकदा तुम्हाला जे आहे सिलेक्ट करायचं आहे. योजनेचे तपशील बघण्यासाठी तुम्हाला योजनेचे शासन निर्णय बघण्यासाठी शासन निर्णय यावरती क्लिक करून जे आहे तुम्ही या ठिकाणी तपशील जे आहे त्याचे बघू शकता. या ठिकाणी योजनेचे स्वरूप, त्याचे आर्थिक निकष जे आहे तुम्ही या ठिकाणी काढू शकता किंवा या ठिकाणी जे आहे तुम्ही सहजरित्या बघू शकता. तसेच दुसऱ्या योजनेचे शासन निर्णय बघायचे असेल तर त्यावरती पण क्लिक करून चेक करू शकता. या योजनेसाठी कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करणार आहात त्या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि खाली स्क्रॉल करायची आहे आणि या ठिकाणी तुमचा जे योजना असेल ते योजना कोणती सिलेक्ट करायला ते तुम्हाला विचारपूस करून विचार करूनच ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदार महिला बचत गट सदस्य आहे का, अर्जदाराचे 1 ते 2 हेक्टरपर्यंतचे अल्पभूधारक आहेत का, अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहेत का, अर्जदार भूमिहीन आहेत का, हे सगळे हो नाही हो नाही जे तुम्हाला या ठिकाणी टाकून द्यायचं आहे. म्हणजेच अल्पभूधारक या ठिकाणी आहेत का, या ठिकाणी असेल तर तुम्हाला हो करा, जर नसेल तर या ठिकाणी नाही करून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सुशिक्षित बेरोजगार असेल तर या ठिकाणी हो करा, असेल तर नोंदणी क्रमांक टाकावे लागणार, नसेल तर या ठिकाणी नाहीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला भूमिहीन असतील तुम्ही, तुमच्याकडे शेत वगैरे नसतील तर या ठिकाणी तुम्ही हो करा, जर आहे असतील तर त्या ठिकाणी नाही करून टाकायचं आहे. या ठिकाणी जे आहे मागील 3 वर्षात कोणते लाभ घेतले नसतील तर या ठिकाणी नाही करायचं आहे. आणि या ठिकाणी जे आहे कोणत्या योजनेसाठी लाभ घेतले आहात या ठिकाणी कोणतेही म्हणजे कोणत्याही प्रकारचा नाही तर यावरती क्लिक करून आणि या ठिकाणी जे आहे तुम्हाला सरळ नाहीवरती क्लिक करायचं आहे. जर पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी नाही म्हणून यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर 1 मे 2001च्या नंतर तिसरे अपत्य नाही असेल तर हो करा, नसेल तर नाहीवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला या ऑप्शनमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, घटक मंडळेमध्ये असतील तर या ठिकाणी हो करायचं आहे, अदरवाईज नाही करायचं आहे. ही योजना जी आहे ग्रामपंचायतसाठी आहे, तर तुम्हाला जे आहे या ठिकाणी नाहीवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये नसतील, मोडत नसतील, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदमध्ये मोडत असतील तर तुमच्यासाठी ही योजना जी आहे नसेल नाही, तर त्यासाठी तुम्ही या ठिकाणी नाही करून द्यायचं आहे सरळ. ही योजना ग्रामपंचायतसाठी आहे तर तुम्हाला या ठिकाणी नाही करायचं आहे. तर या ठिकाणी जे आहे लास्ट पर्याय जे आहे तुम्हाला या ठिकाणी हो करून टाकायचं आहे. हो केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचे आहे आणि त्यानंतर वरील नियम व अटी मान्य आहेत यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सगळी अटी वाचून घ्यायची आहे. त्यानंतर पुढे चला यावरती क्लिक करून तुम्हाला जे आहे सगळी माहिती बघून घेऊन जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायची आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मला मान्य आहे या ठिकाणी अर्ज केल्यानंतर तुम्ही कुठलाही बदल करू शकत नाही. जर आत्ताच बदल करायचे असतील तर बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जे आहे या ठिकाणी बदल करू शकता. अदरवाईज या ठिकाणी जतन करा यावरती क्लिक करून जतन करू शकता. या ठिकाणी जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जे अर्ज आहे अशा प्रकारे तुमचा अर्ज होऊन जाईल, म्हणजे कंप्लीट होईल प्रोसेस. यामध्ये तुमचा अर्ज क्रमांक, नाव, मोबाईल नंबर, आधार कार्ड क्रमांक, कोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज केला आहे हे पण दाखवण्यात येतील. यामध्ये प्रत काढा यावरती क्लिक करून तुम्ही याचा प्रिंटआउट आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या लॅपटॉप PCमध्ये जे सेव्ह करू शकता किंवा प्रिंटआउट काढू शकता. तेच पुढे चला यावरती क्लिक करून या ठिकाणी पुढील योजना जिल्हास्तरीय योजनेसाठी अर्ज करण्यासाठी माहिती भरावी, म्हणजेच आणखीन आपण 2 सिलेक्ट केले होते तर या ठिकाणी एक जे अर्ज आहे ते कंप्लीट झालेले आहे. तर या ठिकाणी केलेला अर्ज बघण्यासाठी यावरती आधार कार्ड क्रमांक आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. तुम्हाला दुसऱ्यासाठी पण अर्ज करायचं तर सेम प्रोसिजर जे आहे तुम्ही करू शकता. योजनेसाठी अर्ज करा यावरती जाऊन तुम्ही जे कोणत्या योजनेसाठी अर्ज करणार आहात त्या बॉक्सवरती क्लिक करून आत्ता जे अर्ज म्हणजे जे माहिती भरला आहात कशा प्रकारे भरला तेच सेम पद्धतीने भरून तुम्ही जे अर्ज करू शकता. या ठिकाणी बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला कोणत्या योजनेसाठी अर्ज केला, त्यांचा क्रमांक काय असेल, अर्ज दिनांक काय असेल या ठिकाणी सगळे जे डिटेल्समध्ये यामध्ये बघू शकता. सूचनामध्ये तुमच्या शेतकऱ्यांचे नाव, सूचना, तालुका, गाव आणि वेळ म्हणजे कधी सबमिट केलात हे सगळे डिटेल्स जे या ठिकाणी दाखवले जातील. यामध्ये तुम्हाला तुमच्या अर्जाचेच प्रोसेस तुम्हाला कळून घ्यायची असेल, त्याची वेळापत्रक जाणून घ्यायचे असेल तर वेळापत्रकवरती क्लिक करून तुमच्या अर्जाची जे प्रोसेस या ठिकाणी बघू शकता.
या ठिकाणी अर्ज कधीपर्यंत स्वीकारले जातील, डेटा बॅकअप कधी केले जातील आणि लाभार्थ्यांची लिस्ट जी आहे कागदपत्रांची कधी पडताळणी होतील आणि त्यांची राखीव कधी होतील, अंतिम लाभार्थ्यांची यादी कधी तयार होतील आणि हे सगळं प्रोसेस करण्यासाठी किती कालावधी लागतील, हे सगळे आपण वेळापत्रक यावरती क्लिक करून सहजरित्या आपल्या या योजनेचे जे आहे तपशील या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही आपल्या मोबाईलमधून जे अर्ज करू शकता मित्रांनो.